सांगतो, जरांगे दादा काय बोलले ते मी बोलतो. तुम्ही इथं जरांगे म्हणून एकत्र आला, जरांगे दादा म्हणून आपण एकत्र आलो, मग आपण जरांगे दादाचेच विचार मांडणार. जर काही आपल्या जातीत काही इतर कोंब निघले असेल तर ते जरांगे दादाच्या व्यतिरिक्त जातील. हेही बोल बोलतो, हे मीच बोलतो. तुम्ही ऐकलं नसाल, तुम्हाला युट्यूबला जाऊन बघा त्या दिवशीचं जरांगे दादाचं भाषण. आणि राहिला उमेदवाराचा प्रश्न, कोणीही उमेदवार द्या, पण असं काय होईल मराठ्यात? तुम्हाला एक सांगतो, आता सांगितलं गंगापूरच्या माझ्या मित्रानं का कैलास पाटलाला तिकीट दिलं आणि आपण सगळे त्यावेळेस एकत्र आलो. आज ती परिस्थिती नाही. आज या प्रशांतला एवढी पैशाची हे केली का सर्वसामान्य होतकरू कार्यकर्ता तो विधानसभेलाच काय जिल्हा परिषदला सुद्धा उभा राहू शकत नाही, ग्रामपंचायतला सुद्धा राहू शकत नाही. मोठ्या मोठ्या गावाला पाच पाच दहा दहा लाख ग्रामपंचायतला इलेक्शनला पैसे लागू राहिले. आता ही दरेगावची मंडळी आहे, त्यांना तर खूपच खूपच त्या जाऊ द्या, तो विषय मला तो नाही म्हणायचा आहे.
अस्मिता संपली.
पण ह्या ज्या सवयी लागत्या ना, अरे आज एक मराठा एक एका गावात तुम्हाला एक सांगायला हरकत नाही, या तालुक्यात एक दोन पाच घरं सोडले तर टोटल लोक पैसे घेतात. किती पैसे मिळतात? मी स्वतः दहा वर्षापासून पाहतो, दुपारच्या दहा वाजेपर्यंत मतदान होतं, दहा वाजेच्या नंतर मतदान थांबल्या जातं आणि दोनशे तीनशे रुपयावर मतदान होतं. आपली किंमत काय माहिती आहे? हा आपण लोक बाहेरचे लोक म्हणतात खुलताबाद गंगापूर तालुका जो बिकने वाला तालुका है, कोई भी पैसे वाला जाके खड़ा रह सकता. ही ही किंमत आहे आपली. मला आपल्याला आपल्याला शर्मिंदा नाही करायचंय, तुमचा स्वाभिमान जागृत करायसाठी मला काही बोलायचंय. आपण कुठेतरी स्वाभिमानी झालो पाहिजे, आपल्याला आपल्या गर्व वाटला पाहिजे. अरे या भोसल्या भोसलेच्या मायभूमीत आपण जन्माला आलो, वेरूळच्या मायभूमीत आपण जन्माला आलो. अरे इतकी गद्दारी, दोनशे तीनशे रुपये, अरे बाजार होत नाही तेवढ्या पैशात. तेवढ्या पैशात आपण आपलं मतदान करतो. कामावाले लोक इथं काम करायला कोणी तयार नाही. पाच वर्ष आपल्याला ढुंगून पाहायला तयार नाही. आमदार कोणाच्या सुखात नाही, कोणाच्या दुखात नाही.
अहो, किती संकट येऊ द्या, कोणी किती जाऊ द्या, कोणी कोणाला फोन करीत नाही, कोणी फोन उचलीत नाही. लोकप्रतिनिधी कसा असतो? कोणाच्या दुःखात हजर, कोणाच्या सुखात हजर, जिथं बोलवलं तिथं हजर, आणि ज्या या मतदारसंघातले प्रश्न मांडणारा माणूस पाहिजे. तुम्हाला एक सांगतो मी, माझे सगळे बंधू इथं सगळे शेतकरी आहे. ह्या पंधरा वर्षात हे आमदाराने शेतकऱ्याविषयी एक शब्द या विधानसभेत बोलला असेल तर मला उठून उभं राहून सांगा.
बोललो ना, शेतकऱ्याचं कर्ज माफ नका करू म्हणून.
कर्जमाफी करू नका म्हणून.
शेतकऱ्याचं कर्ज माफ नका
माफी करू नका
करू
करू म्हणून.
म्हणे.
नका म्हणून बोलला तरी आपण त्याचं त्याचं वाजितो, आपण तरी त्याचं वाजितो, तरी त्याचं वाजितो. किती निर्लज्ज गोष्ट आहे. मला तुम्हाला एकच विनंती करायची आहे, हात जोडून विनंती करायची आहे, जरांगे पाटलाचा जर विचार करीत असेल तर आपल्याला भाजप इथून पळून लावल्याशिवाय आपण थांबायचं नाही. मी बाय बंधू, काका काकी, इतर सगळ्या समाजाला मी हात जोडून विनंती करतो, आपल्याला भाजप इथून पळून लावायचंय, त्याचं डिपॉझिट जप्त करायचंय, ते केल्याशिवाय आपण थांबलं नाही पाहिजे, एवढीच एक विनंती करतो. आणि जो बी चांगला उमेदवार असेल, समाज जो उमेदवार देईल त्याला आपण तिथपर्यंत पोहोचू. नाहीतर साहेब दादांनी जर सांगितलं का उमेदवार द्यायचा नाहीये, आपल्याला उमेदवार पाडायचा आहे, त्याच्यातही आपण एक दादा मागे राहू, एवढीच विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद.